नमस्कार मैत्रिणींनो, शारदीय नवरात्रानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. घटस्थापना सोप्या पद्धतीने कशी करावी जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शारदीय नवरात्र आता जवळ आलेलं आहे, तर त्यासाठी आपण घटस्थापना कशी करायची आहे, त्यासाठी आपल्याला कोणत्या वस्तूंची यादी लागणार आहे, तसेच आपण सोप्या पद्धतीने घटस्थापना कशी करायची आहे याची संपूर्ण माहिती याचे मी प्रत्येक व्हिडिओ केलेले आहेत. हे व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुम्हाला घटस्थापना करताना तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. आता आपण पाहूया की घटस्थापना सोप्या पद्धतीने कशी करायची. या माहितीला आता आपण सुरुवात करूया. शारदीय नवरात्रात आपण दुर्गा मातेचे घट बसवत असतो. आता काही जणी नवीन जर असतील तर ते सुद्धा घटस्थापना करत असतील, तर त्यांना ह्या गोष्टीची माहिती नसते की घटस्थापना आपण कशी करायची असते. तर ह्या मैत्रिणीसाठी माझा हा खास व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ सर्वांनी नक्की पहा की घटस्थापना आपण कशी करायची आहे. चला तर मग आता आपण माहितीला सुरुवात करूया. तर घटस्थापनेसाठी पहिल्यांदा आपण बघणार आहे ते घटस्थापनेची जागा. तर शक्यतो घटस्थापना ही आपण आपल्या देवघरात म्हणजे पूजा घरच्या तिथेच आपण बाजूला करत असतो. जर काही जणांचं देवघर हे जर अगदी छोटं असेल, जर घटस्थापनेसाठी जर तुम्हाला जागा नसेल तर सर्वात सर्वोत्तम जागा म्हणजेच ईशान्य कोपरा. ईशान्य कोपरा हा देवाचा कोपरा मानला जातो. त्यामुळे या ठिकाणी ईशान्य कोपऱ्याला तुम्ही घटस्थापना केली तरी अतिउत्तम. म्हणजे तुम्ही ईशान्य दिशेला आपण हा कोपरा तुम्ही पहिल्यांदा स्वच्छ करून घ्या आणि या जागी आपण घटस्थापना केली तरी चालेल. पहिल्यांदा ती जागा तुम्ही स्वच्छ करा, तिथे तुम्ही झाडून पुसून तो कोपरा स्वच्छ करा आणि तिथे सुंदर अशी रांगोळी काढा. त्या रांगोळीच्या तिथे तुम्ही एक पाट मांडा आणि त्या पाटावर एक लाल असे वस्त्र हंतरा आणि त्याच्यावर आपण घटस्थापना केली तरी चालते. आता ह्या घटस्थापनेसाठी तुम्ही नवीन आहात, त्यामुळे तुम्हाला मी पुन्हा एकदा वस्तूंची यादी सांगते, म्हणजे आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे घटस्थापनेसाठी याची माहिती आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर आपल्याला घटस्थापनेसाठी आपल्याला माती म्हणजेच आपल्याला वावरी लागणार आहे. तसेच घटस्थापनेसाठी आपल्याला सप्तधान्य लागणार आहे. सप्तधान्यामध्ये मी तुम्हाला अजून एकदा सप्तधान्यांची नावं सांगत होते. गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा, मका, करडई आणि सातू असे हे सप्तधान्य घेऊनच आपण घटस्थापना करायची आहे.
तसेच घटस्थापनेसाठी आपल्याला एक स्वच्छ पितळाचा किंवा चांदीचा किंवा मातीचा असा आपल्याला कलश लागणार आहे. ज्या धातूचा तुमच्याकडं कलश आहे तो कलश तुम्ही आवर्जून घ्या. तसेच काही जण घटस्थापनेसाठी नारळ वापरत असतात. जे लोक नारळ वापरतात त्यांनी नारळाचा उपयोग करा. जे घटस्थापनेसाठी नारळ वापरत नाहीत त्यांनी नाही वापरलं तरी चालेल. तुम्ही तुमच्या घरगुती पद्धतीने जे पूर्वज तुमच्या करतात त्या पद्धतीने घटस्थापना करा. तसेच आपल्याला आम्रपल्लव पानं लागणार आहे, म्हणजे आपल्याला खाऊची पाने लागणार आहेत. घटस्थापनेसाठी खाऊची पाने लागत असतात, ते सुद्धा पानं तुम्ही नक्की आणा. तसेच आपल्याला अक्षदा, हळदी कुंकू, अत्तर, फुलं, सुपारी, नाणी, गंध, धूप, दीप आणि आपल्याला देवीची मूर्ती किंवा चित्र किंवा फोटो हे आपल्याला घटस्थापनेसाठी हे सर्व साहित्य लागणार आहे. घटस्थापना करण्यासाठी हे सर्व यादी ही वस्तू आपल्याकडे आवर्जून पाहिजे. या वस्तू तुम्ही आधी पहिल्यांदा आणून ठेवा. तसेच आता आपण पाहणार आहे ते घटस्थापना. महत्त्वाचा विषय म्हणजे घटस्थापना सोप्या पद्धतीने कशी करायची या माहितीला आता आपण सुरुवात करत आहोत. पहिल्यांदा आपण एक सपाट ताट घ्यायचं आहे. त्या ताटात आपण पत्रावळी करणार आहे. पत्रावळी ही तुम्ही आपण बाजारात मिळते ती विकत आणायची नाही, तर आपण झाडांच्या पानांपासून आपण पत्रावळी करायची आहे. तर ही पत्रावळी कशी करायची आहे याचाही माझा शॉर्ट व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुम्हाला पत्रावळी करताना अडचण येणार नाही. तर आपण ही पत्रावळी आपण त्या ताटात ठेवायची आहे. त्यावर पहिल्यांदा आपण माती म्हणजे वावरी पसरून ठेवायची आहे. त्यानंतर त्याच्यात आपण त्या वावरी पसरल्यानंतर आपण त्याच्यावर एक असे तंबूला ठेवणार आहेत त्या ताटाच्या मध्ये, की जेणेकरून त्याच्यावर आपण खाऊची पाने ठेवणार आहे, त्यात पाणी टाकणार आहे. तर ते तंबूलं जे तुमच्याकडं जर तर नसेल तर तुम्ही फुलपात्र जरी ठेवले तरी चालेल. तर साईडनं आपण वावरी टाकायची आहे. त्याच्यानंतर आपण सप्तधान्य टाकणार आहे, त्याच्यानंतर वावरी टाकणार आहे. असे आपण 3 वेळा वावरी आणि 3 वेळा सप्तधान्य टाकणार आहे. अशी आपण घटस्थापना आपण करणार आहोत. मध्ये आपण तंबुले म्हणजे आपण कलश छोटासा ठेवलेला आहे, तर त्यात आपण पहिल्यांदा पाणी टाकायचं आहे आणि त्यात थोडं गंगाजल, अक्षदा, सुपारी, हळदी कुंकू, नाणी आपण टाकायचं आहे आणि त्याच्यावर आपण खाऊची पाने म्हणजे आम्रपल्लव पानं आपण ठेवायची आहे. तर असे आपण ही घटस्थापना करायची आहे. तर काही जण ह्या कलशावर नारळ ठेवत असतात, तर तुमच्याकडे ठेवत असतील तर ठेवा, नाही ठेवला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपण ही घटस्थापना करायची आहे. तर घटस्थापनेसमोर आपण एक दिवा लावायचा आहे.
हा दिवा आपण 9 रात्र 9 दिवस हा सतत चालू ठेवायचा असतो. दिवा हा अखंड ठेवायचा आहे. आपण दिवा हा मुळीच विझवायचा नाही. तर ह्या घटस्थापनेसाठी आपल्याला धूप, दीप, फुले आपण घटाला अर्पण करायची आहे. तर यावेळेस आपण देवीचा मंत्र म्हणायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा मंत्र आपण देवीचा आहे. हा मंत्र आपण दिवस रात्र नवरात्रात हा मंत्र आपण म्हणायचा आहे. म्हटल्यानंतर आपण देवीची आरती करायची आहे. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी सकाळी आणि संध्याकाळी याच प्रकारे आपण घटाची पूजा करायची आहे. देवीला आपण फुले वाहायची आहे, हळदीकुंकू वाहायचं आहे, त्यानंतर आपण आरती करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण घटस्थापना करायची आहे आणि आरतीसुद्धा आपण करणार आहोत. तर असं हे घटस्थापनेच्या वेळेस आपण पूजा करताना पूर्ण श्रद्धेनं आणि एकाग्रतेने आपण पूजा करायची आहे. पूजा करताना आपण पूजा अर्धवट सोडून कधीही उठायचं नाही, हे नियम आपण लक्षात ठेवण्यासारखे आहेत. आणि घटाच्या जवळ नेहमी आपण स्वच्छता ठेवायची आहे. तिथे काहीही अस्वच्छता अशी आपण तिथं काहीही ठेवायचं नाही. तसेच विसर्जन या सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही घटस्थापना करा. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दुर्गा माता की जय, दुर्गा माता की जय.